सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण एकंदरीत 5 लीळा पाहणार आहोत, ज्यामध्ये पहिली लीळा आहे वांकी मठी अवस्थान मंडळिका हटवादे जोगिया पराजय करणे. एक असा जोगी येतो आणि स्वामींना म्हणतो, तुम्हाला काय माहिती नाही, जोग जुगती काही येत नाही तुम्हाला, आणि असं काहीतरी वेगळंच स्वामींना बोलतो तो व्यक्ती. तो जो जोगी होता तो स्वामींना अशा वाईट शब्दामध्ये बोलतो आणि मग या प्रसंगाला स्वामी उत्तर कसे देतात हे पाहण्यासारखं आहे. तर चरित्र व्यवस्थित आपण पाहणारच आहोत सविस्तर, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा फक्त. दुसरी लीळा आहे आजच्या सत्रातील पारेगावी जोगेश्वरी वस्ती. पारगाव जोगेश्वरी जे स्थान आहे तिथे देव पोहोचतात आणि तिथे अभियोगे व्यवहारा रक्षणे, एका व्यवहारावर अभियोग चालवतात लोक. काय अभियोग होता नेमका आणि देव कसे वाचवतात त्यांना हेही आपण पाहणार आहोत. तिसरी लीळा आहे आजच्या ज्ञानसत्रातील वांकीहुनी मिरडा रेमेश्वरी वस्ती. वांकीहुनी मिरडा रेमेश्वरी वस्ती. वांकीवरून देव निघाले आणि मिरडा म्हणजे मिरज आताचं, त्या मिरजगावला रेमेश्वराच्या मंदिरामध्ये देव मुक्काम करतात. चौथं चरित्र आहे देव मांडवगणला पोहोचतात आणि सिद्धनाथाच्या ठिकाणी वस्ती होते देवाची, अवस्थान करतात देव तिथे. आणि तिथे एक खूप सुंदर लीळा घडलेली आहे. तिथे भक्तजन चिंचा खात असतात, तर आपल्या भक्तजनांना त्या चिंचेचा त्रास होऊ नये यासाठी देव काय उपाय सांगतात, कशा चिंचा खाव्यात हेही देव सांगतात. तर तेही आपण चरित्र पाहणारच आहोत. आजच्या या ज्ञानसत्रातील शेवटचं आणि अंतिम चरित्र देवाचं आहे मंडळीकू साधाते बोलावू पाठवणे. स्वामी नाथोबांना पाठवतात वापस साधायसांना बोलवून आणण्यासाठी. तर असे 5 चरित्र आपण एकंदरीत आजच्या या ज्ञानसत्रामध्ये अध्ययन करणार आहोत आणि पाचही चरित्र तुम्हाला सविस्तर समजून घ्यायचे असतील तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे, तरच तुम्हाला व्यवस्थित पाचही चरित्र समजतील. नाहीतर मग अर्ध्यातून तुम्ही जर व्हिडिओ सोडून गेलात तर मग तुम्हाला ते चरित्र व्यवस्थित समजणार नाहीत. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचंही ज्ञानसत्र नक्कीच आवडणार आहे, पाचही चरित्र तुम्हाला नक्कीच आवडणार आहेत स्वामींचे, आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानसत्राचा लाभ होईल. कालच्या सत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, नारोबा भटोबासांचे कोण लागत होते व त्यांची भेट कुण्या गावी झाली? या प्रश्नाचं काय उत्तर आहे नेमकं ते आपण सर्व व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. तर मग जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो.
आजच्या या ज्ञानसत्रातील लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक 270. वांकिये मठी अवस्थान मंडळिका हटवादे जोगिया पराजयो करणे. वांकीय मठी अवस्थान, वाकी येथे स्वामी तिथल्या मढामध्ये अवस्थान करतात आणि तिथे एक जोगी येतो आणि त्या जोग्याचं आणि मंडळिकाचं काहीतरी बोलणं होते, ज्याच्यामधून त्यांचा वाद होतो. हटवादे, कशावरून वाद होतो? हटावरून वाद होतो. जो हटयोग असतो त्या संदर्भामध्ये त्यांचा वाद होतो आणि मग नाथोबा त्यांचा पराजय करतात. कसा पराजय करतात समोर येणारच आहे. मग गोसावी वांकी येसी बीजे केले. मग स्वामी वांकी येथे बीजे केले म्हणजे वाकी या गावी पोहोचले. कुठून देव वाकी येथे पोहोचले? मढपिंपरी या गावावरून देव वाकी येथे पोहोचलेले आहेत. मागची लीळा आपण कोण्या स्थानाची पाहिली? मढपिंपरीची आपण ती लीळा पाहिलेली आहे. तर देव मढपिंपरीवरून निघतात आणि वाकी येथे पोहोचतात. मढी अवस्थान झाले, तिथल्या मढामध्ये देव राहायला लागलेले आहेत. एक उदी गोसावी आसी उदयाचा पूजा सुरू झाली. यानंतर गोसावी आसी मढा मागा आसन असे. एके दिवशी स्वामींचा सकाळचा पूजावसर झालेला आहे आणि स्वामी त्या मढाच्या पाठीमागे बसलेले आहेत. तो जोगी महात्मा एकू गोसावी पासी आला. देव असे बसलेले आहेत तिथे मढाच्या पाठीमागे आणि तिथे एक जोगी महात्मा आलेला आहे स्वामींजवळ. गोसाविया ते पुसिले आपण काही जोगू जाणीजे. तो जोगी येतो स्वामींजवळ आणि म्हणतो, तुम्हाला काही जोगू वगैरे येतो का? जोगू म्हणजे काय? योग. जे योगासनं वगैरे असतात त्या योगाला इथे जोग असं बोललेलं आहे, कारण यचा ज आणि जचा य होत असतो. जसं मी ह्यापूर्वी तुम्हाला सांगितलं खकारा शकारा भेद नाही, तसंच य आणि जच आहे. जसं उत्तर भारतामध्ये जमुना म्हणतात, जी मथुरेला नदी आहे मोठी, मथुरा आणि वृंदावन हे दोन्ही शहर कुठे वसलेली आहेत? यमुना नदीच्या तीरावर वसलेली आहेत. परंतु सर्व लोक तिला जमुना असं बोलतात आणि आपण काय बोलतो? यमुना. म्हणजे यच ज आणि जच य होत असते. दुसरं उदाहरण द्यायला झालं तर उत्तर भारतामध्ये जे यादव होते ते यादव ज्यावेळेस महाराष्ट्रात आले ते जाधव होऊन गेले. इकडे जाधव तिकडे यादव. तर इथे पण आपल्याला ते लक्षात येते, यच ज जच य होत असते. तर त्याचप्रमाणे इथे जोगू म्हटलेलं आहे, म्हणजेच योगू, जे आता योगासन वगैरे करतात लोक, त्या संदर्भामध्येच तो जो जोगी आहे तो स्वामींना विचारत आहे की तुम्हाला काही योगासन वगैरे करता येतात का? 84 प्रकारचे आसनं असतात ते येतात का तुम्हाला? गोसावी श्री मुकुटे निराकरिले, स्वामी निराकरण करतात. जोगू नाही, जुगती नाही, ध्यान नाही, धारणा नाही, लय नाही, लक्ष नाही, आसन नाही, समाधी नाही, जोगू नासला, जोगाचे पार कवणी नेणे, जोगू गहणू हे अवघे चेंदे पोई. काय म्हणतो आता हा जोगी जो आहे तो जास्तच बोलायला लागला. काय म्हणतो हा? हा म्हणतो जोगू नाही, तुम्हाला योग येत नाही, जुगती नाही, जुगती पण येत नाही तुम्हाला. जुगती म्हणजे मन एकाग्र करणे, आराध्य देवतेची आराधना करणे, ते पण तुम्हाला येत नाही, ध्यान करता येत नाही तुम्हाला, धारणा नाही तुम्हाला, काहीच नाही, लय पण नाही, काहीच येत नाही तुम्हाला, कुठेही लक्ष नाही तुमचं, असं हा जोगी स्वामींना म्हणत आहे इथे. आणि पुढे म्हणतो हा, तुम्ही समाधी पण लावत नाही आणि त्यामुळे जोग नासला, म्हणजे पूर्ण तुम्ही योग नासून टाकलेला आहे, असा हा जोगी स्वामींना बोलत आहे. हे जे योग आहे या योगाचा पार कहुनी नेणे, योग जे आहे एवढं गहन आहे हे विषय की याचा पार कोणी जाणू शकत नाही. हे अवघे चेंदे पोई. काय म्हणतो हा, जास्त आता एकदम बोलण्याची एक परिसीमा त्याने लांघलेली आहे. काय म्हणतो हा, तुम्ही सर्व चेंदे पोई आहात, म्हणजे भिक्षा मागता आणि खाता आणि राहता, बाकी तुम्हाला काहीच येत नाही, असं हा चरबट बोलणारा जो जोगी होता हा बोलला. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात आता याचं जास्त झालं, आता याला उत्तर द्यायलाच पाहिजे. कारण कसं असते, आपण जर सहनच करत राहिलो तर पुढचा व्यक्ती आपल्याला एकदमच अशक्त समजतो, याच्या ठिकाणी काही त्राण नाही, हा काही कामाचा नाही, मग आपला लोक गैरफायदा घेत असतात. गप्प बसावं, स्वामी इथे आपल्याला हे शिकवतात की गप्प बसावं, परंतु त्यालाही काही मर्यादा असतात. नाहीतर उगाच गांधीजी सारखं या गालात मारली तर याही गालात मार, आणि मुंडकच कापून टाकलं तर दुसरं मुंडकं कुठे दाखवायला त्या माणसाला की बा जाऊ दे, एक मुंडकं कापून टाकलं तो आता दुसरं मुंडकं घे, आहे का काही आपण काय रावण नाही काय नाही 10 मुंडकं दाखवायला. पुढचा व्यक्ती जर हिंसक असेल तर त्याला कितीही तुम्ही गालं दाखवा आणि मुंडकंच उडवलं तर मुंडकं नाही पुन्हा दाखवायला, तर असं चालत नसते. स्वामी इथे काय करतात बघा, स्वामी ही अहिंसावादी आहेत. हे गांधी वगैरे, मोहनदास करमचंद गांधी वगैरे काही अहिंसावादी नाहीत स्वामींपुढे बरं का. स्वामी म्हणजे अहिंसेचा कळस आहेत. स्वामींसारखा अहिंसावादी या पृथ्वीतलावर कोणी झाला नाही आणि होणार नाही. परंतु स्वामी आपल्याला हेही दाखवून देतात या चरित्रामध्ये की सहन करावं माणसाने, परंतु त्यालाही काही मर्यादा असतात. तर स्वामी इथे मग काय ठरवतात की याला आता उत्तर द्यायचं, किती ऐकून घ्यायचं पुढच्याचं. स्वामींनी ऐकून घेतलं. हा पहिलं काय म्हणला की तुम्हाला योग येत नाही, जुक्ती येत नाही, ध्यान येत नाही, धारणा येत नाही, कुठं लय नाही तुम्हाला, लक्ष नाही कुठे तुमचं, आसन नाही, समाधी पण लावता येत नाही, जोग नसला तुम्ही सगळं, म्हणजे किती किती बोलला हा जोगी महात्मा. देवाने ऐकूनच घेतलं. परंतु शेवटी काय म्हणला, तुम्ही फक्त भिक्षा खायच्या कामाचे आणि राहायचं बस एवढंच इथे. मग देव म्हणतात आता याचं जास्त झालं, आता याला तर शिक्षा करणं गरजेचं आहे. जसं Shri_Krishna भगवंत पण शिशुपाळाच्या 100 शिव्या ऐकून घेतात. Shri_Krishna भगवंतांना काही गरज होती का हो 100 शिव्या ऐकून घेण्याची? आताचे माणसं एक शिवी ऐकत नाहीत. भगवान Shri_Krishna महाराजांनी 100 शिव्या ऐकून घेतल्या. त्या शिशुपाळाच्या आईला वचन दिलं होतं देवाने, Shri_Krishna भगवंतांनी, की याचे 100 अपराध क्षमा करेल, वर क्षमा नाही करणार. म्हणजे इथे पण Shri_Krishna महाराज आपल्याला दाखवून देतात या प्रसंगावर पण की क्षमा करण्याची परिसीमा असते, काहीतरी लिमिटेशन असतात. सज्जनता पण असावी परंतु लिमिटेड असावी, नाहीतर उगाच जास्त अति करणं कोणतंही कामाचं नसते. अति तिथं माती होत असते. आणि देव इथे मग लक्षात घेतात तर इथे अति होत आहे या जोग्याचं, आता आपण याला शिक्षा पण केलं पाहिजे. मग देव काय करतात, मग स्वामी म्हणतात, मग सर्वज्ञ म्हणले मंडळिका जोग्या काही म्हणतू असे. स्वामी म्हणतात नाथोबांना, मंडळिका बघा बरं काय म्हणतो ह्या जोगी. आणि नाथोबासी स्थिती झाली, नाथोबांना या शब्दासरीसे स्थिती झाली. ये रे जोगिया आसने घालू. नाथोबा आले मग एकदम पॉवर मध्ये. काय म्हणतात, ए जोग्या ये, आपण आता आसनं घालू, तुला आसनं पाहिजेत ना, आमच्या देवाला बोलतोस तू तसा, चल आसनं घालून दाखव, माझ्या बरोबर घालून दाखव, आमचे देव तर सोडून दे, फार पुढची गोष्ट झाली, माझ्या बरोबर तर आसनं घालून दाखव तू, मी या स्वामींचा शिष्य आहे, सेवक आहे, माझी तर बरोबरी करून दाखव तू, मग तू जा आमच्या देवाकडे. ये रे जोगिया आसने घालू, असं नाथोबा आव्हान करतात त्या जोग्याला. म्हणून नाथोबा आसने घालो लागले, नाथोबा लागले आसनं घालायला. ते तो सोयही नेणे, असे आसनं असतात हे त्या जोग्याला माहितीही नव्हतं. असे एकदम वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आसनं इथे नाथोबा घालून दाखवत आहेत. मग तेणे म्हणितले हे काही साधन म्हणा. मग तो जोगी काय म्हणतो, याच्यात काय मोठी गोष्ट आहे, सराव असेल तुमचा म्हणून तुम्हाला करता येत असेल. म्हणजे याला माहितीच नव्हतं नाथोबा एवढे छान आसनं करत आहेत की याने कधी आयुष्यात ऐकले नव्हते, एवढे छान आसनं नाथोबा करत आहेत. परंतु एखाद्या माणसाला पुढच्या माणसामध्ये काही वाईट गोष्टी काढायचीच असतील, उकरून काही नावबोटं ठेवायचीच असतील, तर तो व्यक्ती कसाही का असेना नाव बोटं ठेवीलच ना. आणि म्हणून हा काय म्हणतो, हे काही साधन म्हणा, अहो तुम्हाला सराव असेल म्हणून तुम्ही करू शकता हे आसनं, ह्यामध्ये काय मोठी गोष्ट आहे. पहिले तर म्हणत होता तुम्हाला काही येतच नाही, मग आता स्वामींचा शिष्य नाथोबा करून दाखवत आहे, मग काय म्हणतो हा, त्यात काय मोठेपणा आहे, असेल तुम्हाला सराव म्हणून करून दाखवत आहात, मग पहिलेच काय म्हणायची गरज होती का याला, तुम्हाला काही येत नाही म्हणून. तर अशी जीवाची गती आहे. तर पुढे काय म्हणतो तो जोगी, ये डोही देवता असे घाणा असे धवळा बैलू असे या डोहांतू रिगो, तो महात्मा नाथोबाये पायी धरिला. काय म्हणतो हा महात्मा, अरे हे करण्यात काय मोठी गोष्ट नाही, हे जे डोह दिसत आहे ना तुला, या डोहामध्ये देवता आहे, या डोहामध्ये घाणा आहे, त्या घाण्याला धवळा बैलू असे म्हणजे चांदीचा बैल लावलेला आहे. या डोहांतू रिगो, हा जोगी म्हणतो या डोहामध्ये रिगून दाखव तू, कारण या डोहामध्ये देवता आहे, चांदीचा बैल आहे आणि घाणा लावलेला आहे, तर अशी ही देवता आहे आणि तू खरंच जाऊ शकतोस का यामध्ये, असं तो जो जोगी आहे तो म्हणतो. त्याला असं वाटते की नाथोबा भिवून जातील, घाबरून जातील, आणि म्हणून तो भीती घालण्याचा प्रयत्न करतो, कारण आता हरण्याची शक्यता आहे याची, आणि म्हणून तो तसा म्हणतो. तो महात्मा नाथोबाये पाय धरिला, नाथोबांनी त्या महात्म्याच्या पायाला धरलं. चाल रे जोगिया दाखवी, पायाला धरलं न ओढत नेत होते नाथोबा, चाल जोग्या दाखव मला कुठं आहे ती देवता, चल मी त्या पाण्यामध्ये जातो. स्थिती झालेली आहे, स्थितीच्या भरामध्ये सर्व कार्य चालू आहे. दाखवी, दाखव बरं मला कुठे बैल आहे, कुठे देवता आहे. म्हणून फरफर करी काढिला, चांगलं फरफर फर ओढत नाथोबा नेत होते त्या जोग्याला. वारी जोजी वारी जोजी म्हणून काकुलती आला. तो जो जोगी महात्मा होता तो स्वामींना म्हणतो वारी जोजी वारी जोजी, देवा याला थांबवा नाही तर हा मला पाण्यात नेऊन टाकेल आता.
असा काकुळतीला आला तो. मग नाथोबाये डोहांतुडी घातली आणि मग नाथोबांनी त्याला सोडून दिलं आणि मग त्या डोहामध्ये उडी मारली. के आहे रे जोगिया धवळा बैलू, के आहे रे जोगिया घाणा, के आहे रे जोगिया देवता. नाथोबा म्हणतात, ए जोगिया, कुठे आहे रे इथे देवता? कुठे आहे तुझा धवळा बैल? कुठे आहे इथे चांदीचा बैल? कुठे आहे? दिसत नाही ना, मी आलो ना आता पाण्यामध्ये. के आहे रे जोगिया घाणा, आणि कुठे आहे घाणा याला लावलेला? कुठे आहे तुझी देवता? कुठे आहे तुझा बैल? सांग आता, कुठे आहे तुझं, सांग, मी तर उडी मारलेली आहे आता. म्हणून बुडिया देती असं म्हणायचे आणि बुडी द्यायचे, म्हणजे त्या पाण्यामध्ये खोल असा सूर मारायचे, जमिनीपर्यंत जाऊन पाहायचे. अवघा डोहो डहुळीला, पूर्ण डोहामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन असे खोल सूर मारले, जमिनीपर्यंत जाऊ जाऊ पाहिलं नाथोबांनी आणि पूर्ण जो डोह होता तो ढवळून काढला. देवता कुठेही सापडली नाही, बैलही कुठे सापडला नाही चांदीचा, आणि घाणाही कुठे सापडला नाही. म्हणजे हा जो जोगी प्रयत्न करत होता नाथोबांना घाबरवण्यासाठी, भेडवण्यासाठी, तोही प्रयत्न याचा विफल गेलेला आहे. नाही रे जोगिया देवता तू लटिका. पुन्हा नाथोबा म्हणतात, ए जोग्या, इथे देवता वगैरे काही नाही रे, तू लटिका, तू खोटारडा आहेस, असं नाथोबा म्हणतात. तुझा गुरु लटिका, तुझा गुरु पण लटका, म्हणजे तुझा गुरु लबाड, तू लबाड. ऐसा अवघा डोहो डहोळीला, आणि असं म्हणतच आहेत आणि पुन्हा उड्या मारतच आहेत, मधल्यामध्ये खोल जाऊन पाहत आहेत, परंतु त्यांना काही सापडलं नाही. सर्व डोह ढवळून काढला. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात मंडळिका मंडळिका या, आणि मग स्वामी म्हणतात मंडळिका बस झालं, आता या खोटारड्याचं कुठं ऐकता आणि कशाला त्या पाण्यामध्ये पोहत बसता, या बाहेर. मग आले आले नाथोबा. मग ते महात्मे भुई रेखा काढीत राहिले. मग ते महात्मा भुईशी रेघा काढत बसले, कारण दोन्हीही प्रसंगावर ते खोटे ठरलेले आहेत. पहिलं तर योगासन चांगले करून दाखवले नाथोबांनी, दुसऱ्यांदा ते देवता हे म्हटले त्या डोहामध्ये जाऊन चांगला पूर्ण डोह ढवळून काढला त्यांनी, आणि मग त्यामुळे हातात काडी घेतली आणि असे भुईवर रेघा काढत बसले. मग सर्वज्ञ म्हणितले, मग स्वामी म्हणतात महात्म्या ऐसे न म्हणिजे हो, महात्म्या ऐसे न म्हणिजे हो, असं कधीही म्हणू नये. हे बहुरत्न वसुंधरा, त्या जोग्याला स्वामी म्हणतात महात्मे हो, असं म्हणू नये कधी. तुम्हाला हे येत नाही, तुम्हाला ते येत नाही, असं कोणाला तुम्ही भेटणार आणि कोणालाही असं बोलणार तर चालेल का? तुम्ही बघा, आमचा शिष्य आहे हा नाथोबा, म्हणजे किती आसनं करून दाखवले. तुम्ही म्हणाला तिथे देवता आहे, ते सर्व डोह पण ढवळून काढला, तर आमचा शिष्य एवढा पराक्रम करू शकतो आणि तुम्ही आम्हाला म्हणत आहात की तुम्ही योगासन करू शकत नाही. विचार करा तुम्ही, असं कधीही बोलू नये. कारण बहुरत्ना वसुंधरा, या वसुंधरेवर, या पृथ्वीवर, वसुंधरा म्हणजे काय पृथ्वी, या पृथ्वीवर खूप सारे रत्न आहेत. कोणता व्यक्ती कोण्या कामामध्ये पटाईत असेल आणि कोण्या क्षेत्रामधला तो रत्न असेल काही सांगता येते का? नाही.
आणि म्हणून असं कोणालाही हिनवून बोलू नये असं देव त्या जोगीला निरूपण करतात. Uttarardh लीळा क्रमांक 271. पारेगावी जोगेश्वरी वस्ती अभियोगे व्यवहारारक्षणे. पारगाव जोगेश्वरी येथे देव मुक्कामी पोहोचतात. तिथे एका व्यवहारावर म्हणजे एका व्यापाऱ्यावर एक अभियोग येतो आणि त्याचं रक्षण करतात देव. अभियोग कोणता होता नेमका समोर चरित्रामध्ये सविस्तर येणारच आहे. मग गोसावी पारे गावा बीजे केले. मग देव पारगाव जोगेश्वरी येथे पोहोचले. गोसावी असी जोगेश्वरीचा चौकी आसन झाले. आताही पारगाव जोगेश्वरीला जशास तसं मंदिर आहे, स्वामीच्या काळात जसं होतं तसं, आणि त्या चौकामध्ये आताही आपलं स्थान आहे आणि ती जोगेश्वरीची देवता आताही तिथेच आहे. तर देव त्या चौकामध्ये जाऊन बसले, जोगेश्वरी देवतेच्या चौकामध्ये जाऊन देव बसले. व्यवहार ऐकू तो ती नासीसी लपाला होता. त्या जोगेश्वरीच्या मंदिरामध्येच कुठेतरी एक नाली होती आणि त्या नालीमध्ये एक व्यापारी लपलेला होता. गोसावी ते देखिले मग आला. स्वामींना पाहिलं त्याने आणि स्वामींपाशी आला तो. गोसावी अशी दंडवते घातली श्री चरणा लागला. स्वामींना त्याने साष्टांग दंडवत घातले, पाया पडला. गोसाविया जवळी बैसला, स्वामींजवळ बसला तो. गोसाविया पुढा सांगो लागला, जी जी मज पुश्चिळिकेचा आभळाओ आला. मग तो व्यापारी म्हणतो, जी जी माझ्यावर पुश्चळिकेचा आभळाओ आला, म्हणजे स्त्री व्यभिचाराचा माझ्यावर आरोप आलेला आहे. तो मी आजी तीन दिसी नासी लपाला असे. माझ्यावर आरोप आलेला आहे, लोकांनी आळंच घेतलेला आहे माझ्यावर आणि त्यामुळे मी या नालीमध्ये 3 दिवस झालं लपून बसलेलो आहे. मी काय तसं केलं नाही, परंतु लोकांनी माझ्यावर आळंच घेतलेला आहे आणि म्हणून मी या नालीमध्ये लपून बसलेलो आहे. 3 दिवस झालं इथेच आहे. माझं 3 उपवास, 3 दिवस इथे नालीतच बसून आहे, त्यामुळे खायला काही मिळालं नाही. तर 3 दिवसापासून मी उपवाशी असाच इथे बसलेलो आहे. सर्वज्ञ म्हणितले कळयुगी तस्करत्व पुष्कळत्व हा धर्मस्वरूपी न वर्ते ऐसा विरळा. स्वामी म्हणतात या कळयुगामध्ये तस्करत्व म्हणजे चोऱ्या करणे, पुष्कळत्व म्हणजे व्यभिचार करणे हा धर्मस्वरूपी न वर्ते असा विरळाच आहे कोणीतरी. ते काजी व्यापारी म्हणतो ते कशामुळे? सर्वज्ञ मंत्री जेचा ऐकू अवयव देखले अलगाची मुनेवरी घाली पाठी सरणावरी तेच सर्वांग देखे परी आडपालो ओढवणी जाय काजे माजवी ते तेथ नाही. मग स्वामी एक वचनाचं उच्चारण करतात इथे. स्वामी सांगतात की जेचा एक अवयव देखले म्हणजे स्त्रियेचा एक अवयव देखली अलगाची मुनिवरी घाली म्हणजे अलग नावाचं एक शस्त्र आहे आणि त्या शस्त्राच्या मुनेवरी घाली म्हणजे त्याच्या आणीवर हा घाली आणि मग पाठी म्हणजे मृत झाल्यानंतर तिचे सर्वांग देखे परी आडपालो ओढून जाय, परंतु आडपालो ओढून जातो हा. का माजवी ते तेथ नाही, म्हणजे जे माजवणारं जे चेतनत्व होतं ते तिथे नाही असं स्वामी इथे निरूपण करतात. सर्वज्ञ म्हणले जा आता तुमची कवणी वास न पाहे. स्वामी म्हणतात तुम्ही जा आता, तुमची कोणीही वास पाहणार नाही, तुमच्याकडे कोणी वाकड्या दृष्टीने पाहणारही नाही. हो का जी? तो व्यापारी म्हणतो ठीक आहे. जी जी मी गोसावी लागी उपहार घेऊन येईन, मी तुमच्यासाठी उपहार घेऊन येईल गावातून. गोसावी विनवणी स्वीकारली, मग तो उपहार घेऊन आला. स्वामींनी विनंती स्वीकार केली. मग तो व्यापारी गावात गेला, उपहार घेऊन आला. कुणीही त्याला काही केलं नाही. गोसावी असी पूजावसर झाला, स्वामींना पूजावसर झाला. मग गोसावी असी आरोगण झाली, गुळा झाला, विडा झाला. मग स्वामींना आरोगणा झाली, गुळा झाला, विडा झाला. Uttarardh लीळा क्रमांक 272. वांकी हुणी मिरडा रेमेश्वरी वस्ती. वांकी हुणी, वाकीवरून स्वामी मिरडा म्हणजे मिरजगावला गेले आणि कुठे वस्ती झाली? रेमेश्वर येथे वस्ती झालेली आहे. उद्याचा पूजा सुरू झाली. यानंतर गोसावी वांकी येसी बीजे केले. सकाळचा पूजावसर झाल्यानंतर देव वाकीला गेले. मढी दुपाराचा पूजावसर झाला. उद्याचा पूजावसर कुठे झाला? पारगाव जोगेश्वरीला झाला बरं का, कारण देवांचा मुक्काम कुठे पडला? गोसावी अशी पूजा सुरू झाला, मग गोसावी अशी आरोगण झाली, गुळा झाला, विडा झाला. कुठे झाले हे सर्व? पारगाव जोगेश्वरीला झालं. आणि मग पुढे चरित्रकार म्हणतात की सकाळचा पूजावसर झाला म्हणजे देवाचा तिथेच मुक्काम पडलेला आहे असं आपल्याला दिसते, कारण आधीमध्ये आलेलंच आहे पारगाव जोगेश्वरी इथे वस्ती झाली म्हणजे एक रात्रीचा मुक्काम झालेला आहे असं आपण आधीमध्ये पाहिलेलंच आहे. जे काही शीर्षक आहे चरित्राचं त्यामध्ये ते आलेलं आहे. तर देवाचा तिथे मुक्काम पडला आणि मग उद्याचा पूजावसर झाली. यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी पूजावसर झाला, देव वाकीला परत गेले आणि वाकी येथे मढामध्ये दुपारचा पूजावसर झाला स्वामींचा. आरोगण झाली, पौड झाला, उपहुड झाला. देव तिथे जेवण करतात, थोडे वेळ झोपतात, मग उठतात. मग गोसावी भिक्षावसरी मिरडियासी बीजे केले. मग देव भिक्षेच्या वेळी मिरजगावला गेले. मिरडा रेमेश्वरी वस्ती झाली. मिरजगाव येथे रेमेश्वरी म्हणजेच एक महादेवाचं मंदिर होतं, तिथे देवाची वस्ती झाली म्हणजे मुक्काम झालेला आहे. Uttarardh लीळा क्रमांक 273. मांडवगणी सिद्धनाथी वस्ती भर्जित चिंचा भोजन करवणे. मांडवगण येथे सिद्धनाथाच्या मंदिरामध्ये देवाची वस्ती झालेली आहे आणि तिथे भर्जित म्हणजे भाजलेल्या चिंचा देवाने खायला लावल्या भक्ताला. कशामुळे तशा भाजून खायला सांगितल्या देवाने चिंचा, ते समोर पाहूया. मग गोसावी असी पूजावसर झाली. यानंतर गोसावी मांडवगणा बीजे केले. मग स्वामींचा सकाळचा पूजावसर झाला. कुठे झाला हा पूजावसर आता? मिरजगाव येथे रेमेश्वराच्या मंदिरामध्ये जिथे देवाचा मुक्काम पडला होता तिथे सकाळचा पूजावसर झाला. आणि असा पूजावसर झाल्यानंतर गोसावी मांडवगणा बीजे केले म्हणजे देव मांडवगणला निघालेले आहेत. कुठून?
मिरजगाववरून. सिद्धनाथी अवस्थान झाले. मांडवगणला आल्यानंतर सिद्धनाथ येथे, सिद्धनाथाचं तिथे एक मंदिर होतं मोठं, आताही तिथे फार मोठं मंदिर आहे, फार मोठं ते तीर्थक्षेत्र आहे महादेवाचं एक, मांडवगण म्हणजे. आणि तिथे स्वामींना अवस्थान झालेलं आहे. गोसावी दुपाराचा पूजावसर झाला. देवाचा तिथे दुपारचा पूजावसर झाला. आरोगण झाली, पहुड झाला, मग भक्तजन जेविले. स्वामींची आरोगणा झाली, पहुड झाला, मग भक्तजनांनी जेवण केलं. एक चिंचा तोडू जाता ती, चिंचा तोडू तोडू खाओ लागले. एक म्हणजे काही भक्तजन चिंचेच्या झाडाकडे गेले, चिंचा तोडू तोडू खायला लागले. कच्च्या चिंचा होत्या त्या, पिकलेल्या नव्हत्या. गोसावी यांसी उपहुडू झाला. देव झोपेतून उठले. मग गोसावी तेथे बीजे केले. मग देव तिथे पोहोचतात जिथे भक्तजन चिंचा तोडत आहेत. देवळाचा दक्षिणीले कोणटा आसन झाले. देवळाच्या दक्षिण कोणट्याला आसन झालेलं आहे देवाला. गोसावी यांसी अवघा दंडवते घातली. स्वामींना सर्वांनी दंडवत घातले. श्रीचरणा लागले. मग सर्वज्ञ म्हणितले. स्वामींच्या पाया पडले सर्व भक्तजन. आणि मग स्वामी म्हणतात, ऐसी या चिंचा नको खाओ की. स्वामी म्हणतात, अरे अशा चिंचा नका खाऊ, नको गा खाओ, नका खाऊ चिंचा, आंबट लागेल, खूप आंबट लागतील आणि मग तुमचे दात कळकून जातील, मग जेवणही करता येणार नाही तुम्हाला, आणि त्यामुळे अशा चिंचा खाऊ नका. भाज भाजू खा, या चिंचेला भाजून खा तुम्ही, मग तुम्हाला त्रास होणार नाही. हो का जी? भक्तजन म्हणतात ठीक आहे. मग विसी देव आणविला, मग विसदेव आणविला म्हणजे विस्तव आणविला. बाईसाकडे सगळं स्वयंपाकघर होतं, बाईसांच्या चुलीमध्ये असेल विस्तो, आणि मग तो विस्तो आणविला म्हणजे स्वामींनी आणायला लावला. बाईसाकडून मग भक्तजनांनी विस्तो आणला. जगरे घालविले मग भाज भाजू खादलिया. जगरे घालविले म्हणजे सरपण जमा करून आणायला लावलं, ते पेटवायला लावलं, आणि मग भाज भाजू खादलिया, मग पोटभर चिंचा खाल्ल्या भाजू भाजू भक्तजनांनी. देवाचं भक्ताकडे कसं लक्ष असते बघा. तुम्ही आहार काय घेत आहात, तुमच्यासाठी काय हितकारक आहे, काय अहितकारक आहे, काय तुमच्यासाठी नुकसानदायक आहे, ह्यापासूनही देव तुम्हाला दूर करण्याचा प्रयत्न करतात. ज्या गोष्टी आपल्यासाठी वाईट आहेत खाण्यासाठी त्या वस्तू खाऊ नये, असं देव इथे स्पष्ट भक्तजनांना सांगतात की त्या चिंचांनी तुमचे दात कळकून जातील, जेवता येणार नाही तुम्हाला, आणि म्हणून चिंचा भाजून खा. म्हणजे देव एवढी काळजी करतात भक्तांची, सगळं व्यवस्थित सांगतात. आजकालचे मम्मी पप्पा, आजकालच्या आधुनिक काळातील मम्मी पप्पा ही एवढी लेकरांची काळजी करत नाहीत, कारण मम्मी पप्पाच हिवाळ्यामध्ये आईस्क्रीम खातात, मग लेकरांना काय म्हणतील ते? लेकराला आईस्क्रीम खाऊ घालतात, आपणही आईस्क्रीम खातात, मग 1000-1200 बिल आहेच डॉक्टरचं. तर अशी गोष्ट आहे सध्याची. आई वडिलांना हेही कळत नाही लेकरांचा लाड काय करावा. देवाने लगेच इथे काय केलं, झोपेतून उठले. देवाला कळालं, देव झोपलेले होते, परंतु देवाला वाटलं आपले भक्तजन चिंचा खात आहेत. देवाने झोप सोडून दिली, उठले देव, भक्तजनांकडे आले, म्हटले चिंचा खाऊ नका तशा, भाजून खा.
परमेश्वर एवढी काळजी करतात, परंतु आपण देवधर्म करत नाही. आणि त्यामुळे तुम्ही जर चांगला देवधर्म केला तर नक्कीच परमेश्वरही तुमची अशीच काळजी करतील. तुमचे आई वडीलही एवढी काळजी करणार नाहीत तुमची, एवढे परमेश्वर तुमची काळजी करतील. तुम्ही तसा वेळ द्या देवाला तर नक्कीच देवही तुम्हाला वेळ देतील. कारण वेळ ही जीवनातील फार अनमोल वस्तू असते, कारण वेळ कधीही परतून येत नसते. आणि म्हणून परमेश्वराला जास्तीत जास्त वेळ देत जा. तुम्ही पैसे किती खर्च केले त्याला तेवढंसं मूल्य नाही, परंतु तुम्ही वेळ किती देत आहात देवाला याला मूल्य खूप आहे. मूल्य असं म्हणता येणार नाही. वेळ देणं म्हणजे अनमोल तुम्ही काहीतरी वस्तू देवाला अर्पण करत आहात असंच मी म्हणेन. तुम्ही जेवढा वेळ काढतात सर्व दर्शक आणि दररोज हे जे स्वामींचे चरित्र ऐकत आहात आणि तुमच्या जीवनातील अनमोल असा वेळ तुम्ही देवाचं चरित्र श्रवण करण्यामध्ये घालत आहात आणि म्हणून तुम्ही खरंच भाग्यवान आहात. आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला असाच वेळ दररोज भेटत जावो आणि तुम्ही असेच दररोज स्वामींचे चरित्र ऐकत जावो अशी मी देवाला प्रार्थना करतो की अशा भक्तजनांना असाच वेळ मिळू दे आणि असंच ज्ञान श्रवण करण्याचा त्यांचा योग दररोज येऊ दे असे मी देवालाही सांगेन. Uttarardh लीळा क्रमांक 274. मंडळीकू साधा ते बोलावू पाठवणे. मंडळीकू म्हणजे नाथोबांना स्वामींनी पाठवलं कुठे? साधेला बोलवण्यासाठी. साधायचा कुठे आहेत आठवते का कोणाला? मागे कुठे ठेवलं साधायसांना स्वामींनी? चिचोंडी पाटील या गावी साधायसांना राहायला सांगितलं स्वामींनी आणि तिथे रंगमाळिका काढायला सांगितल्या. सडा संमार्जन करा, रंगमाळिका भरा असं देवांनी सांगितलेलं होतं. तर त्याच साधाईसांना चिचोंडी पाटील येथून आणण्यासाठी नाथोबांना देव पाठवतात. कारण स्वामी बोलले होते की तुम्हाला आम्ही महिन्याभराने बोलवण्यासाठी पाठवून देऊ नाथोबांना. मग तिसरा दिवस उद्याचा पूजा सुरू झाला. मग सर्वज्ञ म्हणितले. मग मांडवगण येथेच तिसरा दिवस पूजा सुरू झाला, म्हणजे 3 रात्र मुक्काम देव मांडवगणला सिद्धनाथाच्या मंदिरामध्ये होते. यावरून आपल्याला लक्षात येते. तर 3 दिवस तिथे देव होते. तिसऱ्या दिवशी म्हणजे तिसरी रात्र मुक्कामी देव तिथे राहिले. मग दिवस उजाडला पुढचा आणि मग त्या दिवशी सकाळी उद्याचा पूजावसर झाला. आणि मग स्वामी म्हणतात, मंडळिका तुम्ही साधा ते बोलावू जा. स्वामी साधाईसांना बोलवण्यासाठी सांगतात. कोणाला? मंडळिकाला. स्वामी म्हणतात तुम्ही जा आणि साधाईसांना घेऊन या बोलावून. हे भिंगारा जाईल, आम्ही भिंगारला निघून जातो आता, असं स्वामी सांगतात. तेथ तया ते घेऊन या, आणि भिंगारला तुम्ही साधाईसांना घेऊन या सोबत, असं स्वामी आज्ञा करतात नाथोबांना. हो काजी, नाथोबा म्हणतात ठीक आहे. मग नाथोबा तया ते बोलवावया निघाले. आणि मग नाथोबा तया ते म्हणजे साधाईसांना बोलवण्यासाठी निघाले, म्हणजे चिचोंडी पाटील या गावी जाण्यासाठी निघालेले आहेत. तर आजच्या सत्रातील तुम्हाला सर्व लीळा नक्कीच आवडल्या असतील. आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या या ज्ञानसत्रातील प्रश्न आहे, स्वामींनी नाथोबांना कोण्या गावावरून पाठवलं साधाईसांना बोलून आणण्यासाठी आणि साधाईसा कोण्या गावी होत्या, हा आजच्या सत्रातील प्रश्न आहे. तर आता बघूयात आपण कालच्या सत्रातील प्रश्न, त्याचं उत्तर. कालच्या सत्रामध्ये मी प्रश्न विचारला होता, नारोबा भटोबासांचे कोण लागत होते आणि नारोबांची आणि भटोबासांची भेट कुण्या गावी झाली? तर या प्रश्नाचे उत्तर आहेत पुढील प्रमाणे. नारोबास हे भटोबासांचे मावस भाऊ लागायचे आणि त्यांची भेट मढ पिंपरी या गावी झालेली आहे. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह, ज्यामध्ये तुम्हाला नवीन चरित्र काही ऐकायला मिळणार आहेत. ते चरित्र म्हणजे साधा निरोपू ठेवणे अरण्यग्रामी गुंफे अवस्थान. अरण्यग्राममध्ये देव पोहोचलेले आहेत, गुंफेमध्ये अवस्थान करतात. सोंडियवरी द्रळसबाईसा शिक्षापण हेही चरित्र उद्या आपण पाहणार आहोत. स्वजन अभियोगी गुजरा नारियळ कथन हेही खूप छान चरित्र आहे आणि या चरित्रामध्ये काय आलेलं आहे हे मी आता सांगू इच्छित नाही, तर हे उद्याच ऐका तुम्ही काय आहे या चरित्रामध्ये. खूपच सुंदर चरित्र आहे. तुम्ही ऐकल्यानंतर म्हणणार की खरंच या जीवाची गती किती बिकट आणि वाईट आहे. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या काही नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.